जय हिंद मित्रांनो, नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भारतरत्न. मित्रांनो, एकूण व्यक्तींना भारतरत्न तर भेटलाच, पण त्याच्याबरोबर नोबेल पुरस्कार सुद्धा भेटला. तर आपण इथं IMP आणि महत्वाचेच पाहूया, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे. फक्त व्हिडिओ एक 2 ते 3 मिनिटापर्यंत होईल, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करू वाटलं करा, नका करा, ते तुमची मर्जी आहे, पण तुमचा एक मार्क फिक्स होणार. मित्रांनो, परीक्षेला येऊ शकते. तुम्ही जर मागील जे व्हिडिओ पाहिले नसतील 1, 2, 3 पार्ट, तर आपल्या युट्यूब चॅनलवर आहेत, ते भारतरत्न विषयीचे एकदम डिटेल टाकलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता पहा, भारतरत्न एकूण इथं कोणत्या व्यक्तीला भारतरत्न व नोबेल पुरस्कार मिळालेला आहे? इथं भारतरत्न कोण्या क्षेत्रामध्ये, क्षेत्र आणि नोबेल प्राइज, राईट. पाहूया बघ, CV Raman यांना 1954 मध्ये भारतरत्न मिळालेला आहे आणि भारतरत्न पुरस्काराची सुरुवात 2 जानेवारी 1954 आहे. 2 जानेवारी 1954, राईट. मी तुला आधीच सांगितलं भाऊ, 2 जानेवारी 1954. आपलं ते युट्यूब चॅनल व्हिडिओ आहे, ते जाऊन पाहू शकतोस. CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928 मध्ये रमन इफेक्टचा शोध लावला. रमन इफेक्टचा शोध लावला. भाऊ, तुला हे माहित पाहिजे, मी आधीच सांगितलं. 28 फेब्रुवारी या दिवशी आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. तर बघूया बघ, CV Raman यांना 1954 मध्ये विज्ञान क्षेत्रामध्ये 1930 मध्ये नोबेल पुरस्कार भेटला आहे. 1930 मध्ये माहिती. मदर तेरेसा यांना 1980 मध्ये शांतता या क्षेत्रामध्ये, 1979 ला, 1980 शांतता या क्षेत्रामध्ये, 1979 नोबेल पुरस्कार भाऊ, 1979, लक्षात ठेव भाऊ, येऊ शकते परीक्षेला, राईट. नेल्सन मंडेला यांना 1990 मध्ये शांतता क्षेत्रामध्ये 1993 रोजी नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. 1993 रोजी शांतता या क्षेत्रामध्ये 1990 भाऊ नेल्सन मंडेला. अमर्त्य सेन यांना 1999 मध्ये अर्थशास्त्र अमर्त्य सेन इथं very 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 IMP कर भाऊ, 100% परीक्षेला येऊ शकते, 100% परीक्षेला येणारा प्रश्न आहे. 1999 अर्थशास्त्र 1998 मध्ये, राईट. इथं तुला माहिती पाहिजे. मदर तेरेसा तुला मी आधी शिकलो, महिलामध्ये 5 महिलेमध्ये मदर तेरेसा, राईट. नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेचे आहेत, हे असू दे, दक्षिण आफ्रिका भारताव्यतिरिक्त दोघाला भेटला आहे, दोघाला, कुणा कुणाला? आफ्रिका. खान अब्दुल गफार खान यांना 1990 मध्ये, खान अब्दुल गफार खान 1987 मध्ये, 1987 मध्ये खान अब्दुल गफार खान, खान अब्दुल गफार खान, गफार खान यांना 1987 मध्ये. त्यांना सरहद गांधी म्हणून सुद्धा ओळखतात. सरहद गांधी. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कोकणचे गांधी कोणाला म्हणतात? कोकणचे गांधी, प्रश्न पहिला, कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखतात? गांधी म्हणून कोणाला ओळखतात? कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखतात? इतकंच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.